भिल्ल समाजाच्या जातीच्या दाखल्याचे वाटप मांडकी भिल्ल घाटीत प्रांताधिकारी गणेश मिसाळ साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नायब तहसीलदार राजेंद्र नजन उपस्थित होते.
Pachora तालुक्यातील मांडकी येथे एकलव्य संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुधाकर वाघ यांच्या प्रयत्नाने भिल्ल जातीचे प्रमाणपत्र घरपोच वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे प्रांताधिकारी गणेश मिसाळ साहेब यांनी भिल्ल घाटीतील आयोजकांना जात प्रमाणपत्र वाटपाप्रसंगी कोणत्याही प्रकारे टेबल, खुर्ची आदींचा खर्च न करता फक्त एक बॅनर व खाट आणि त्यावर घरातील गोधडी, घोंगडी यांची बिछाई करण्यात यावी अशा सूचना दिल्या होत्या. त्यामुळे आयोजकांनी त्या पद्धतीने नियोजन केले होते. या प्रसंगी भिल्ल समाज आणि त्यांना मिळणाऱ्या सवलती, त्यासाठी लागणारा जातीचा दाखला व जातीचा दाखला काढण्यासाठी लागणारी कागदपत्र या संदर्भात समज गैरसमज या विषयावर प्रांताधिकारी मिसाळ यांनी हितगुज केले.
या ठिकाणी आपण मांडकीमध्ये आज भिल्ल समाजातील एक्केचाळीस दाखल्यांचं त्या ठिकाणी वाटप केलं. भिल्ल समाजामध्ये बऱ्याचदा त्या ठिकाणी त्यांचे वडील किंवा आजोबा हे शिकलेले नसतात, त्यामुळे त्यांच्या जातीच्या नोंदी सापडत नाही आणि त्यामुळे दाखला देण्यासाठी त्या ठिकाणी अडचण होते. यावर आपण मार्ग काढत जो संबंधित कायदा आहे आणि कायद्याखाली केलेले नियम आहे त्या अनुषंगानं त्या ठिकाणी स्थानिक चौकशी केली. स्थानिक चौकशीमध्ये त्या ठिकाणी संबंधित गावचे सरपंच असतील, संबंधित गावचे पोलीस पाटील, कोतवाल यांच्यामार्फत चौकशी करून त्या ठिकाणी तो भिल्ल व्यक्ती आहे का ह्याची खात्री केली आणि त्या अनुषंगानं प्रतिज्ञापत्र, विहित नमुन्यातला अर्ज या आधारे संबंधित सर्व मुलांचे ज्यांच्या ज्यांना गरज आहे जातीच्या दाखल्यांची त्यांना त्या ठिकाणी आपण दाखले वाटप केले. आणि महाराजस्व अभियानांतर्गत शासनाची भूमिका आहे की अधिकाधिक ज्या ज्या व्यक्तींना त्या ठिकाणी आपण जाऊ शकू घरपोच किंवा त्यांच्या दारी त्यांना आपण दाखले त्या ठिकाणी वाटपाचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे आणि त्या अंतर्गत आपण अनेक गावांमध्ये यापूर्वी वाटप केलेलं आहे. भातखंडे आहे, अंतुर्ली आहे, खडकदेवळा आहे, भडगाव तालुक्यातील गुडे आहे, सावदे आहे, त्याचबरोबर खडक वाघ वाघुलखेडा असेल, सारोळा असेल. तसंच आपण या मांडकी गावामध्ये देखील जातीच्या दाखल्याचा वाटप करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. कार्यक्रम आयोजन करण्यासाठी या ठिकाणी एकलव्य संघटनेने या ठिकाणी मोलाचं सहकार्य केलेलं आहे आणि यापुढे देखील ज्या ज्या ठिकाणावरून आपल्याला लोकांची मागणी येईल त्या ठिकाणी आपण हा जातीचे दाखले वाटप कार्यक्रम घेणार आहोत. धन्यवाद.
मी सुधाकर वाघ, आदिवासी एकलव्य संघटनेचा जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करत असताना आदिवासी भिल्ल समाज हा जातीच्या दाखल्यापासून वंचित, भरपूर वर्षापासून वंचित आहे. परंतु आपल्या Pachora विभागाचे प्रांत अधिकारी आदरणीय Ganesh Misal साहेबांकडे आम्ही ही भिल्ल समाजाच्या जातीची व्यथा मांडली आणि त्यास त्यातून आदरणीय मिसाळ साहेबांनी आम्हाला त्याच्यातून वेगळा मार्ग काढून जो एकोणीसशे पन्नास पूर्वीचा पुरावा भिल्ल समाजासाठी मागितला जात होतो जात होता तो पुरावा न मागता त्याचा त्याच्यातून वेगळा मार्ग काढून, कायदेशीर वेगळा मार्ग काढून आम्हाला आदरणीय मिसाळ साहेबांनी आदिवासी भिल्ल वस्तीमध्ये येऊन भिल्ल घरपोच जातीचा दाखला वाटपचा कार्यक्रम घेऊन आज रोजी या ठिकाणी आदिवासी भिल्लाटीमध्ये सर्वसाधारण म्हणजे कुठल्याही खुर्च्या न ठेवता, कुठल्याही बाक न ठेवता भिलाटीमध्ये जाऊन त्या वस्तीत घरासमोर जाऊन लोकांमध्ये बसून बा, लोकांमध्ये बाजूवर बसून आपण ते जातीचे दाखले वाटप करू हे सांगितल्यावर मला खूप अभिमान वाटला की एक अधिकारीला एक अधिकारी साहेब प्रांत साहेब एक अधिकारी म्हणून त्यांना जो जिव्हाळा आहे आम्हाला आमच्या आदिवासी बांधवांविषयी, त्याबद्दल मला आदरणीय मिसाळ साहेबांचा अभिमान वाटतो आणि मी मिसाळ साहेबांचे आभार मानतो की या या ज्या आतापर्यंत पाच तीन ते चार गावांमध्ये आदिवासी भिल्ल समाजाला घरपोच जातीचे दाखले वाटप केले राजस्व अभियान अंतर्गत, याबद्दल मी आदरणीय साहेबांचे आभार मानतो. धन्यवाद.